नवरात्री म्हणले की शाबू भगर खाऊन खूप बोर होतं, मग त्यासाठी आपण नवीन काहीतरी करायचे असे ठरवतो, पण नवीन काहीतरी करायचे असल्यास सुचत नाही. तर मला असंच बसल्या बसल्या सुचलं की नवरात्रीचा उपवास आहे तर आपण उत्तप्पा बनवू शकतो. तर कसा बनवायचा, थोडंसं डोकं लढवलं आणि उत्तप्पा तयार झाला. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचा उत्तप्पा बनवून दाखवणार आहे. चला मग आपण साहित्य बघूया. तुम्ही बघू शकता हे सर्व साहित्य घेतले आहे. हे सर्व साहित्य हेल्दी आणि टेस्टी आहे. आपण उत्तप्पा बनवणार आहोत. आता त्यासाठी एक वाटी भगरीचे पीठ घेतले आहे. भगरीचे पीठ आपण डोशासारखे बनवणार आहोत. त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून असे मिक्स करून घेऊया पीठ. एक वाटी भगरीच्या पिठाला एक तृतीयांश म्हणजेच पाऊण ग्लास पाणी लागलेले आहे. तुम्हाला आणखीन थोडासा जर पातळ डोसा करायचा असेल तर पूर्ण ग्लास पाणी वापरू शकता. आता हे भगरीचे पीठ डोशाच्या बॅटरसारखे झालेले आहे. तुम्ही बघू शकता मी असे पातळ ठेवलेले आहे. आता त्यामध्ये एक छोटी वाटी काशी भोपळा, एक छोटी वाटी बीट, अर्ध टोमॅटो, एक हिरवी मिरची कट केलेली, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ व लाल तिखट अर्धा चमचा टाकून घेतले आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उत्तप्पा करण्यासाठी पीठ आपले तयार झालेले आहे. आता आपण उत्तप्पा करण्यास घेऊया. तवा गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. आता आपण पळीच्या साहाय्याने थोडं थोडं पीठ टाकून उत्तप्पा करून घेऊया. उत्तप्प्यावर लगेचच ताट झापायचं नाही, थोडासा शिजत आलेला आहे. आता त्यावर मी ताट झापून घेते. पाच मिनिटं झाकून ठेवा आणि मीडियम आचवर ठेवा गॅस. आपला उत्तप्पा मस्त वरून पण शिजला आहे आणि खालून पण थोडं थोडं सुटत आहे. आता आपण त्याला पलटी करून घेऊया. बघा किती छान शिजला आहे उत्तप्पा. भाज्या पण अशा लाल, ऑरेंज असे वेगवेगळे कलर दिसत आहे उत्तप्प्यामध्ये.
असा उत्तप्पा तुम्हाला उपवासाला खायला आवडेल का, मला कमेंटमध्ये सांगा. आपला उत्तप्पा मस्त आणि टेस्टी तयार झालेला आहे. मला तर खूपच आवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण पुढील रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि मस्त खात राहा आणि मला कमेंट करत सांगत राहा. Thank you.